नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी स्वामी आपल्याला मोठे काहीतरी देतात, पण आपण त्याला ओळखत नाही आणि ती वेळ निघून जाते. आणि नंतर पुढे आपल्याला जेव्हा जाणीव होते की आपण काय गमावले आहे, तेव्हा आपल्या मनामध्ये विचार येतो की स्वामींनी एकदा कृपा केली होती, पण मी त्याकडे लक्ष दिले नाही. आता ती संधी परत मिळेल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींची ती हरवलेली कृपा परत मिळवायची असेल तर आपण काय करायला हवे. सर्वप्रथम तर हे स्वीकारा की हो, मी गमावले. आपल्या कृत्याचा पश्चाताप होणे हीच पवित्र भावना आहे आणि असाच व्यक्ती आपल्या चुका सुधारून पुढे जाऊ शकतो. सर्वप्रथम तर आपल्या कृत्याची स्वामींसमोर कबुली द्या. स्वामींना नम्रपणे मनामध्ये किंवा त्यांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर अशी प्रार्थना करा की स्वामी, तुम्ही जे दिले होते ते मी लक्षात न घेता दुर्लक्षित केले, पण आता मी पूर्ण जागा झालो आहे. मला ती कृपा, ती संधी परत हवी आहे. तुम्ही परत संधी दिली तर या वेळेला मी ती जपेन आणि समर्पणाने पुढे नेईन. आपण चुकलो हे स्वामींसमोर मनापासून मान्य करावे. स्वामींनी आपल्याला एक जबाबदारी दिलेली होती. ते एक कार्य, एक साधना, एक संधी होती, पण आपण त्याला जपले नाही, आपण ते गांभीर्याने घेतले नाही, असे आपण मनापासून कबूल करावे. जेव्हा आपण मनापासून आपल्या चुकांची कबुली देतो तेव्हा स्वामींच्या कृपेचे पहिले दार उघडते. आपल्या चुकांची जाणीव झाल्यावर स्वतःला हे विचारावे की मी तेव्हा का दुर्लक्ष केले, त्यावेळी मी कशाकडे दुर्लक्ष केले, कोणत्या गोष्टींनी माझे मन विचलित झाले. जेव्हा आपल्याला स्वामींनी संधी दिली तेव्हा आपण कधी आळस केला, कधी हे नंतर बघू असा विचार केला, तर कधी गर्व केला. अशा कोणत्या गोष्टींमध्ये आपण अडकत राहिलो ही सगळी कारणे शोधावीत. कारण हे न केल्यास संधी परत आली तर ती पुन्हा हातातून निसटते. हे सर्व काही ओळखावे, मनाशी घट्ट करावे आणि हे सगळे परत होणार नाही याची जबाबदारी स्वीकारावी. स्वामी वेळेवर संधी पाठवतात, पण आपण ती ओळखण्यामध्ये उशीर करतो. संधी लहान वाटते म्हणून आपण तिचे महत्त्व समजून घेत नाही. आपण फार विचार करतो आणि कृती करण्याची वेळ निघून जाते. अहंकार आणि अपेक्षांमध्ये गुरफटून आपण स्वामींची योजना नाकारतो. हीच का संधी असे म्हणत आपण ती दुर्लक्षित करतो आणि जेव्हा संधी हातून निघून जाते तेव्हा फक्त पश्चाताप राहतो, पण संधी परत येत नाही. कधी आपण वाट पाहतो, विचार करतो की मी आता सुधारतो आणि मग स्वामींकडे मागतो, पण स्वामी हे आईसारखे आहेत. माफ करणे त्यांना सहज जमते. त्यामुळे थेट त्यांच्यासमोर शरण जावे, त्यांना सांगावे की मी चुकलो, पण आता मला परत ती संधी हवी आहे, कारण आता तिला मी योग्य मानतो. आपणही मनाची शुद्ध तयारी करावी की मागे केलेली चूक आता पुन्हा होणार नाही. या वेळेला मी संधीचे सोने करणार. या वेळेला मी नम्रतेने संपूर्ण मनाने काम करणार. या वेळेला मी कुठलेही श्रेय, गर्व, अपेक्षा ठेवणार नाही.
स्वतःच्या चुका मान्य करणे ही मनाच्या शुद्धतेची पहिली पायरी आहे. ईर्ष्या, राग, द्वेष यांना सोडून देणे मनाला हलके करते. नित्य नामस्मरण आणि आत्मपरीक्षण हे मन स्वच्छ ठेवतात. प्रत्येक क्षणाला मी हे योग्य करतो आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारणे हीच खरी तयारी आहे. हरवलेले पुन्हा जपावे आणि नवीन संकल्प घ्यावा. कधी स्वामींनी एखाद्या सेवेचे काम, साधनेचे मार्गदर्शन, कर्मयोगाची दिशा किंवा कोणतीतरी भेट दिलेली असते, पण आपण ती वेळ, ती ऊर्जा, ते कार्य ओळखत नाही. आता त्या भावनेला मनात परत जागे करावे. स्वामी जे देतील ते नम्रतेने स्वीकारून सज्ज व्हावे. अशा वेळेला हरवलेले पुन्हा सापडते, जेव्हा आपण त्याच्याप्रती योग्य दृष्टिकोन ठेवतो. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. त्यांनी दिलेले कधीही कायमचे हरवत नाही. हरवलेले परत मिळवण्यासाठी स्वतःला आधी योग्य बनवा. जे गेले त्याचे दुःख न करता त्यातून शिकण्याचा संकल्प करा. मनामध्ये अपराधी भाव न ठेवता नव्याने सुरुवात करण्याची हिंमत ठेवा. चुकीच्या सवयींचा त्याग करा आणि योग्य कृतीला प्राधान्य द्या. रोज थोडे थोडे करून प्रगती साधावी हाच खरा संकल्प आहे. पुन्हा आपल्या कृतीने स्वतःला सिद्ध करा आणि पुन्हा स्वामींच्या कृपेची पात्रता कमवा. स्वामी कृपेसाठी पात्रता ही आपल्या कृतीमधून निर्माण होते. म्हणून रोज संकल्प ठेवा की मी माझ्या वेळेचा, कार्याचा आणि भक्तीचा आदर करतो. हरवलेली गोष्ट परत मिळवायची असेल तर प्रथम स्वतःला त्यासाठी पात्र बनवावे लागते. स्वामींनी दिलेली संधी आपण गमावली असेल तरीही त्यांची कृपा मात्र कायम असते. आपल्याला परत तीच कृपा अनुभवायची असेल तर मन आणि कृती दोन्ही शुद्ध कराव्या लागतात. जुन्या चुका स्वीकारून त्यांचे प्रायश्चित्त करणे हे पहिले पाऊल असते. रोजच्या साधनेमध्ये सातत्य ठेवून स्वतःची तयारी प्रामाणिकपणे करावी लागते. जेव्हा आपण स्वतःला योग्य पद्धतीने सिद्ध करतो तेव्हा संधी पुन्हा मिळते. कारण स्वामी कधीच नाकारत नाहीत, तर आपणच त्यासाठी परिपक्व व्हायचे असते. विश्वास ठेवा की जी कृपा एकदा मिळाली ती पुन्हा नक्की मिळते. जर आपण खरंच मनापासून पश्चाताप केला तर ती संधी परत येते, कधी अचानक तर कधी नवीन स्वरूपात, पण नक्की येते. कधी आपण म्हणतो की मला तीच मूळ कृपा हवी, पण स्वामी तसेच करतील असे नाही. कधी ते त्यापेक्षा मोठ्या स्वरूपात, कधी दुसऱ्या मार्गाने, तर कधी नवीन दिशेने आपल्याला तीच गोष्ट परत देतात. सेवेमध्ये सातत्य ठेवावे आणि आपली पात्रता वाढवावी. नियमबद्ध जप, नामस्मरण किंवा ग्रंथवाचन सुरू ठेवावे. या क्रिया आपले मन आणि ऊर्जा शुद्ध करतात. स्वामींची कृपा परत मिळाली की ती अधिक टिकाऊ आणि खोल अनुभवाची होते. दैनंदिन साधना, सेवा आणि कृतज्ञतेने त्या कृपेची जपणूक करावी लागते. स्वामींची कृपा फक्त मिळवायची नसते, तर ती टिकवण्यासाठी शुद्ध मन आणि आपल्या कृतीमध्येही सातत्य हवे. स्वामीचरणी कृतज्ञतेची वृत्ती ठेवावी. जे स्वामींनी आधी दिले त्याबद्दल मनापासून धन्यवाद द्यावेत. संधी गेली म्हणून सतत नशिबाला दोष देणे, तक्रार करत राहणे या गोष्टी टाळाव्यात.
मी पुन्हा पात्र होणार आणि स्वामींची कृपा परत मिळवणार असा एक संकल्पच मनाशी करावा. यामुळे मन पुन्हा केंद्रित राहते. स्वामी काहीही निष्कारण काढून घेत नाही. आपण जर आपल्यामध्ये बदल घडवला, स्वच्छ मनाने पुन्हा तयार झालो, तर ही संधी केवळ परत येत नाही, तर ती अधिक खोल, अधिक टिकाऊ आणि आपले जीवनच बदलून टाकणारी असते. मनामध्ये प्रामाणिकपणा, स्वामींवर विश्वास असेल, स्वामींची सेवा करत असू, तर स्वामींची कृपा कधीच दूर जात नाही. ती फक्त योग्य वेळेवर परत येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की गमावलेली संधी परत मिळवण्यासाठी आपण काय करावे आणि स्वामींची हरवलेली कृपा परत कशी मिळते. स्वामींनी आपल्याला एखादी सेवा, एखादी जबाबदारी किंवा एखादी शिकवण दिलेली असते, पण आपण तिचे महत्त्व तेव्हा समजून घेत नाही. मात्र हे समजणे की मी चुकलो होतो, हाच पहिला टप्पा आहे परत मिळवण्याचा. आपल्याला जेव्हा ही जाणीव होते की आपण संधीकडे दुर्लक्ष केले, तेव्हा स्वामींच्या कृपेला पुन्हा जागा मिळते. संधी मिळाल्यावर तिची जपणूक करायचे वचन स्वतःला द्या. वेळ आता पूर्वीसारखी सहज नाही याची जाणीव बाळगावी. स्वामी हे बघतात की आपल्याला गमावलेल्या कृपेची जाणीव झाली आहे का, आणि मग योग्य वेळेला योग्य रीतीने ती कृपा आपल्या जीवनामध्ये प्रकट होते. स्वामींवर विश्वास ठेवा. जर आपल्याला आपल्या चुकीची जाणीव असेल, आपले मागणे मनापासून असेल, तयारी परिपूर्ण असेल आणि स्वामीचरणी समर्पण असेल, तर गमावलेली संधी आपल्याला पुन्हा मिळू शकते. या वेळेला ती ओळखा आणि घट्ट धरून ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.